तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्राला लाभलेल्या भूमीपैकी डॅश टक्के क्षेत्राचा उपयोग पिके घेण्यासाठी केला जातो. मित्रांनो, तुम्हाला ऑलरेडी प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर द्या, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, महाराष्ट्राला लाभलेल्या भूमीपैकी किती टक्के क्षेत्राचा उपयोग जो आहे तो पिकं घेण्यासाठी करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, 56.6%. मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. 56.6% इतकं जो क्षेत्र आहे, कोणतं कितीपैकी क्षेत्र आहे हे, तर महाराष्ट्राला लाभलेली जेवढी काही भूमी आहे त्यापैकी 56.6% क्षेत्र यामध्ये पीक घेतलं जातं. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न दुसरा आहे, श्वासोच्छवास क्रियेदरम्यान वनस्पतीकडून रात्री कोणता वायू सोडला जातो? पहा, ज्यावेळेस जे श्वास घेण्याचं किंवा सोडण्याचं काम करत असते पहा वनस्पती, तर ती रात्रीच्या वेळी कोणता वायू ही सोडत असते? आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, कार्बन डायऑक्साईड. हा जो वायू आहे हा रात्रीच्या वेळी वनस्पती सोडत असतात. लक्षात ठेवायचे, महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील, कारण हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागाला एक वर्ष विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न आपण घेतलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल कार्बन डायऑक्साईड. प्रश्न तिसरा आहे, गलगंड हा आजार खालीलपैकी कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? पहा मित्रांनो, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. गलगंड नावाचा एक आजार आहे, तर कोणते आपल्या शरीराला क्षार कमी पडल्यामुळे हा आजार होतो? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर ज्यावेळी आपल्या शरीराला आयोडीनची कमतरता भासते पहा आयोडीन, त्यावेळी गलगंड हा आजार होत असतो. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, भूमिगत पाणी प्रदूषित करणारे अजैविक प्रदूषक कोणते आहे? पहा, भूमिगत पाणी त्याला प्रदूषण करणारं अजैविक प्रदूषक कोण आहे? आणि याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर आर्सेनिक एक घटक आहे, लक्षात ठेवायचं, तो भूमिगत पाण्याला प्रदूषित करणारं एक अजैविक प्रदूषक आहे किंवा एक अजैविक घटक आहे आर्सेनिक. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, मुंबई येथील हुतात्मा चौक म्हणून ओळखला जाणारा परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात असे? पहा, मुंबई या ठिकाणचा सध्याचा जो हुतात्मा चौक परिसर आहे त्याच परिसराला पूर्वीच्या काळी कोणत्या नावाने ओळखले जायचे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर फ्लोरा फाउंटन या नावानं ओळखलं जात होतं पहा हुतात्मा चौकाला. म्हणजे सध्या हुतात्मा चौक नावानं प्रसिद्ध आहे मुंबईमध्ये ते ठिकाण, त्यालाच पूर्वी फ्लोरा फाउंटन या नावानं ओळखलं जात होतं. ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणती वास्तू ही महाराष्ट्रामध्ये येत नाही? पहा, महाराष्ट्रामधील येत नसणारी ऐतिहासिक वास्तू कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, जो कुतुब मिनार आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये येत नाही. अजिंठा लेणी, गेटवे ऑफ इंडिया आणि बीबी का मकबरा. तर पहा, अजिंठा लेणी येतात औरंगाबाद या शहरामध्ये, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये, किंवा त्याला जर नवीन नाव आलं तर छत्रपती संभाजी महाराज नगर, लक्षात ठेवायचे, छत्रपती संभाजी नगर जे आहे यालाच यामध्ये येतं अजिंठा लेणी. गेटवे ऑफ इंडिया हे जे आहे पहा हे मुंबई या ठिकाणी आहे गेटवे ऑफ इंडिया, आणि बीबी का मकबरा हे जे आहे हे देखील संभाजीनगर म्हणजेच कोणतं तर औरंगाबाद यामध्ये आहे. कुतुब मिनार हा जो आहे हा महाराष्ट्रामध्ये येत नाही. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक सिमेंट कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? पहा, सर्वात जास्त सिमेंट कारखाने कोठे आहेत आपल्या राज्यामध्ये?
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर चंद्रपूर. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यात सर्वाधिक जास्त सिमेंट कारखाने आहेत. पर्याय 3 आपलं उत्तर होईल चंद्रपूर. प्रश्न 8वा आहे, चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला कोणत्या नावाने ओळखले जाते? पहा मित्रांनो, आपल्याला कधी कधी परीक्षेमध्ये जे मोठे नेते झाले, राजनेते, तर त्यांचे समाधीस्थळ सुद्धा विचारलं जातं. या ठिकाणी चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला काय नाव आहे? तर पहा पर्याय क्रमांक 1, त्यांना किसान घाट हे नाव आहे. लक्षात ठेवायचे मित्रांनो, या ठिकाणी आपण एक व्हिडिओ देखील घेतलेला आहे, समाधी आणि समाधीस्थळ आणि त्या समाधीस्थळाला कोणाचं नाव दिलेलं आहे त्यावर आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न 9वा आहे, भारतीय द्वीपकल्पाचा पश्चिमेकडील हिंदी महासागराचा भाग डॅश नावाने ओळखला जातो. पहा कोणाचा? भारतीय द्वीपकल्पाचा पश्चिमेकडील पण हिंदी महासागराचा एक भाग आहे, त्याला काय म्हणतात? आणि याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर त्याला अरबी समुद्र म्हणतात. लक्षात ठेवायचंय, अरबी समुद्र जो आहे हा हिंदी महासागराचा पश्चिमेकडील एक भाग आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल अरबी समुद्र. प्रश्न 10वा आहे, भारतातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले सरोवर आहे? पहा उल्कापातामुळे निर्माण झालेलं सरोवर. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर लोणार सरोवर. मित्रांनो, यावर प्रश्न आपल्याला विचारले जातात. पहा तर लोणार सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे पहा लोणार सरोवर. आणि हे जे आहे लोणार सरोवर हे उल्कापातामुळे तयार झालेले एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल लोणार सरोवर. प्रश्न 11वा आहे, डॅश हा वेद भारतीय संगीताचा उगम मानला जातो. पहा म्हणजे कोणत्या वेदामध्ये भारतीय संगीताचा उगम झाला आहे असं मानण्यात येतं? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, जो सामवेद आहे. प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, सामवेदामध्ये भारतीय संगीताचा उगम असा आहे म्हटलं जातं. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 12 आहे, चले जाओ चळवळ, त्यालाच आपण पहा भारत छोडो चळवळ म्हणतो, तर ती कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती किंवा कोणत्या वर्षी सुरू झाली होती चले जाओ चळवळ? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर 1942. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा आपल्याला 3 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे 2018च्या भरतीसाठी. तर 1942 या वर्षी भारत छोडो चळवळ जी आहे ही सुरू करण्यात आली होती किंवा सुरू झाली होती. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 13 आहे, कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला हलवण्यात आली होती? पहा सध्या जी भारताची राजधानी दिल्ली आहे तर दिल्लीच्या पूर्वी कोलकाता हे शहर होतं. लक्षात ठेवा, दिल्लीच्या पूर्वी कोणतं होतं तर कोलकाता होतं. पण कोलकात्यावरून दिल्लीला कधी राजधानी हलवण्यात आली? आणि याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर 1911 या वर्षी कोलकात्यावरून, लक्षात ठेवा कोलकात्याहून दिल्ली या ठिकाणी आपली भारताची जी राजधानी आहे ती हलवण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 14 आहे, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्यत्वासाठी पात्र ठरण्यासाठी उमेदवाराचं कमीत कमी वय किती वर्ष पूर्ण असावे लागते? पहा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचं जर आपल्याला सदस्य व्हायचं असेल तर त्यासाठी कमीत कमी वयाची अट किती आहे?
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर कमीत कमी 21 वर्ष वय असायला पाहिजे, त्याच वेळी आपण पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सदस्य जे आहेत त्यासाठी पात्र होऊ शकतो. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 15 आहे, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार हे कोणाकडे आहेत? पहा, ग्रामपंचायतीची जेवढी काही थकबाकी आहे तर ती वसूल करण्याचे अधिकार कोणाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर ग्रामसेवकाकडे अधिकार असतात. लक्षात ठेवा, ग्रामसेवक जो आहे हा गावातील महत्त्वाचे कामं करतो, त्यापैकीच त्यांचं एक काम आहे की ग्रामपंचायतीची जेवढी काही थकबाकी आहे, पाणीपट्टी, नळपट्टी किंवा ते जी घरपट्टी असेल ती वसूल करण्याचं काम जे आहे हे ग्रामपंचायतीचं आहे आणि ते करतो कोण, तर ग्रामसेवक. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 16 आहे, ज्याच्यासारखा दुसरा कोणीही नाही असा, तर यासाठी कोणता एक शब्द वापरण्यात येतो? पहा, एक म्हणजे त्याच्यासारखा कोणीच नाही म्हणजे दुसरा कोणी नाही, यासाठी एक शब्द वापरला जातो आणि याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, अद्वितीय. म्हणजेच काय, तर त्याच्यासारखा दुसरा कोणीही नाही त्याला वापरला जातो अद्वितीय. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 17 आहे, कानाने हलके असणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय असेल? पहा, कानाने हलके असणे याचा अर्थ काय होईल? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर कशावरही पटकन विश्वास ठेवणे त्यालाच म्हणतो आपण कानाने हलके असणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 18 आहे, इतिहासातील 3 प्रसिद्ध लढायामुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? पहा, इतिहासात 3 पानिपतच्या लढाया झाल्या होत्या, तर त्या लढाईमुळे गाजलेलं जे गाव आहे ते शहर आहे ते आहे पानिपत. तर पानिपत शहर कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर पानिपत जे आहे हे हरियाणा या राज्यामध्ये आहे आणि हरियाणा या राज्याची राजधानी आहे पहा चंदीगड. लक्षात ठेवा, तर हरियाणा या राज्यामध्ये आहे पानिपत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 19 आहे, जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? पहा, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला, तर 1919 साली झाला. तर त्याच हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी खालीलपैकी कोणी त्यांना इंग्रज सरकारने सर नावाची पदवी दिली होती, तर ती पदवी सरकारला त्यांनी परत केली. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर रवींद्रनाथ टागोर यांनी सर ही पदवी जी आहे ही ब्रिटिश सरकारला परत केली होती, कारण जालियनवाला बाग हत्याकांडाचा त्यांना निषेध करायचा होता. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राज्यातील पहिलं गिधाड अभयारण्य. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर रायगड. मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे, तर रायगड या जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यामधील पहिलं गिधाड अभयारण्य आहे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 21 आहे, कोणत्या देशाने तिसऱ्यांदा अंध T20 world cup जिंकलेला आहे? मित्रांनो, आपण 21 ते 25 हे जे 5 प्रश्न असणार आहे तर टोटल आपण करंट अफेअर 2022 वरती आधारित घेतलेले आहेत. लक्षात ठेवायचंय. तर कोणता देश आहे की त्या देशाने तिसऱ्या वेळेस अंध T20 world cup जो आहे तो जिंकला आहे?
आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर भारत म्हणजेच इंडिया या देशाने तिसऱ्या वेळी अंध T20 world cup जो आहे तो जिंकलेला आहे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 22 आहे, लाओ वराडकर हे कोणत्या देशाचे दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले आहेत? पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर लाओ वराडकर हे जे आहेत हे कोणत्या देशाचे दुसऱ्या वेळी पंतप्रधान झाले आहेत? आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर आयर्लंड. लक्षात ठेवा, आयर्लंड या देशाचे दुसऱ्या वेळी पंतप्रधान झाले आहेत लिओ वराडकर. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 23 आहे, खालीलपैकी कोणी मिसेस वर्ल्ड 2022चा किताब जिंकलेला आहे? पहा, मिसेस वर्ल्ड 2022चा किताब कोणी जिंकला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर सरगम कौशल या ज्या आहेत पहा मिसेस वर्ल्ड कप वर्ल्ड 2022चा किताब जिंकलेला आहे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 24 आहे, WHO world health ऑर्गनायझेशनने कोणाला मुख्य वैज्ञानिक म्हणून नियुक्त केलं आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, तर WHOचे मुख्य वैज्ञानिक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर जेरेमी फेरार किंवा फरार हे जे आहेत हे सध्या WHOचे मुख्य वैज्ञानिक आहेत. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 25 आहे, 16 डिसेंबर हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो, तर तो कोणत्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यामुळे साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं होतं. लक्षात ठेवायचंय, बांगलादेशला स्वातंत्र्य मिळाल्यामुळे 16 डिसेंबर हा जो दिवस आहे हा आपण विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. यावर आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारला होता की 16 डिसेंबरला करंट अफेअर्ससाठी तर विजय दिवस कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा, विजय दिवस जो आहे हा 16 डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. पर्याय 2 आपलं उत्तर होईल, बांगलादेशच्या स्वातंत्र्यामुळे साजरा केला जातो. पहा, आपला प्रश्न पहिला आहे, डायबिटीज म्हणजेच पहा मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? ज्या लोकांना डायबिटीज झालेला असतो आपण त्याला म्हणतो पहा, ज्या लोकांना मधुमेह झालेला असतो तर त्या लोकांचा रक्तामधील असा कोणता घटक असतो की तो कंट्रोलमध्ये येत नाही? प्रश्नाचं जर उत्तर आलं तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन होत राहत असणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, रक्तातील असा कोणता घटक आहे की तो नियंत्रणात राहत नाही, त्यामुळे मधुमेह होतो. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, शर्करा म्हणजेच पहा त्याला आपण शुगर म्हणतो. तर ज्यावेळी रक्तातील शुगर कंट्रोलच्या बाहेर जाते त्यावेळेस डायबिटीज किंवा मधुमेह होत असतो आणि त्यानंतर शुगर जी आहे ही कंट्रोलमध्ये सहजासहजी येत नाही. याच ठिकाणी मित्रांनो अजून एक प्रश्न विचारला जातो आपल्याला, कॅन्सर. तर कॅन्सर जो आहे हे आपल्या ज्या पेशी आहेत पहा, अनियंत्रित पेशी म्हणजे पेशींवर नियंत्रण राहत नाही त्यावेळी कॅन्सर होत असतो म्हणजेच कर्करोग होत असतो. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, गंधकासोबत रबर तापून ते कठीण बनवण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते किंवा कोणती संज्ञा आहे? कशासाठी गंधकासोबत रबर तापवलं जातं आणि ते कठीण म्हणजे अजून हार्ड बनवण्यासाठी एक प्रक्रिया केली जाते, तर त्या प्रक्रियेला काय नाव देण्यात आलेलं आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर त्याला वल्कनायझेशन असं म्हटलं जातं. मित्रांनो, यावर आपल्याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला होता की वल्कनायझेशन प्रक्रियेमध्ये रबर कशासोबत तापून ते कठीण बनवलं जातं? तर लक्षात ठेवा, गंधकासोबत ते रबर तापवावं लागतं, त्यावेळी ते हार्ड होतं आणि ती जी प्रक्रिया आहे त्याला वल्कनायझेशन म्हणतात. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न तिसरा आहे, स्वयंचलित वाहनामधून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? जी आपण वाहनं वापरतो मित्रांनो, लक्षात ठेवा, डिझेल पेट्रोलची जी वाहनं वापरतो तर त्या वाहनामधून एक विषारी वायू बाहेर पडत असतो, तर तो कोणता आहे? कारण हा जो प्रश्न आहे हा आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागात विचारण्यात आला आहे आणि हाच प्रश्न आपल्याला तलाठी भरतीला सुद्धा विचारण्यात आला आहे. म्हणजे 4-5 परीक्षेला एकच प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवायचंय, पर्याय क्रमांक 1 कार्बन मोनॉक्साईड हा जो वायू आहे हा वायू विषारी आहे आणि हा जो आहे हा वाहनामधून धुरातून बाहेर पडतो. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, टच स्क्रीन मॉनिटर खालीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडतो? मित्रांनो, हा प्रश्न आपण पोलमध्ये क्रिएट केला होता पहा कम्युनिटीमध्ये यूट्यूबच्या, तर त्या ठिकाणी जवळपास 60% विद्यार्थ्यांनी चुकीचे उत्तर दिले होते. तर त्यांनी दिलं होतं पहा इनपुट डिव्हाइस, पण टच स्क्रीन मॉनिटर जो आहे हा इनपुट आउटपुट डिव्हाइसमध्ये येतो. पहा ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. का येतो? कारण ज्यावेळी आपण स्क्रीनवरती टच करतो तर त्याच वेळेस आपल्याला रिप्लाय मिळतो. आपण ज्यावेळेस टच करतो त्याला म्हणतो पहा आपण इनपुट दिला आणि त्याच ठिकाणी आपल्याला फीडबॅक मिळतो, म्हणजे त्याला आपण लगेच आउटपुट देखील आपल्याला मिळतो. त्यामुळे ते जे डिव्हाइस आहे, त्यामुळे जे स्क्रीन टच डिव्हाइस आहे त्याला म्हटलं जातं पहा इनपुट आउटपुट डिव्हाइस. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, संगणकासोबत इलेक्ट्रॉनिक संसाधने जोडण्यासाठी सर्वसाधारणपणे डॅश पोर्टचा वापर केला जातो. पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्यावेळी कम्प्युटरला आपण एक प्रकारे पहा पेनड्राईव्ह जोडतो, मोबाईल कनेक्टर जोडतो, तर ती जी जोडण्यासाठी डिव्हाइस जोडण्यासाठी वापरण्यात येणारा जो पोर्ट आहे तर तो पोर्ट कसा असतो लक्षात ठेवा, त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 3 USB port. USB port, universal serial bus हा त्याचा USB चा फुल फॉर्म आहे. लक्षात ठेवा, फुल फॉर्म काय आहे तर युनिव्हर्सल सिरियल बस, कारण यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न सहावा आहे, मानसिंग देव हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा या ठिकाणी मनसिंग देव झाला आहे, पण ते ॲक्च्युली आहे मानसिंग देव हे जे अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे मानसिंग देव अभयारण्य. मानसिंग देव अभयारण्य नागपूरमध्ये आहे. ऑप्शन 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? लक्षात ठेवा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर 1998 या वर्षी करण्यात आलेली आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना. या ठिकाणी आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारला होता की कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवायचंय, तर 98 ची स्थापना आहे आणि जिल्हा आहे त्याचा नाशिक. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न आठवा आहे, भारतातील सर्वात महत्त्वाचे न्हावाशेवा बंदर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? पहा, भारतातील महत्त्वाचं असणारं एक बंदर आहे, त्याचं नाव आहे न्हावाशेवा, तर हे बंदर राज्याच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2 तर रायगड. मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे न्हावाशेवा बंदर. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 9 आहे, सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा या ठिकाणी परत एक वेळा अभयारण्य विचारलं आहे की सागरेश्वर अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4 तर सांगली. मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, सांगली या शहरामध्ये किंवा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे सागरेश्वर अभयारण्य. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला सरोवरांचे शहर म्हणून ओळखले जाते? पहा सरोवरांचे शहर या ठिकाणी एक प्रकारे आपण याला टोपण नाव म्हणू शकतो. पहा शहराला दिलेलं टोपण नाव आहे. या ठिकाणी अजून असे काही शहर आहेत त्याचा देखील आपण उल्लेख करणार आहोत. तर सरोवरांचे शहर हे जे आहे पर्याय क्रमांक 3 ठाणे या जिल्ह्याला म्हटलं जातं. या ठिकाणी लक्षात ठेवायचे, ठाण्यावरून अजून एक प्रश्न विचारला जातो की 52 दरवाजाचे शहर, 52 दरवाजाचे शहर त्याला काय म्हटलं जातं? पहा औरंगाबाद शहर, त्याचं टोपण नाव आहे 52 दरवाजाचं शहर. प्रश्न क्रमांक 11 आहे, कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते? पहा परत एक वेळा या ठिकाणी टोपण नाव विचारलं आहे, वाईन कॅपिटल ऑफ इंडिया हे जे आहे हे पर्याय क्रमांक 1 तर नाशिक या शहराला ओळखले जातं, wine capital of India. Option क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतातील पहिली जनगणना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? पहा आपल्या देशातील पहिली जनगणना कधी झाली होती आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4 तर 1872 या साली झालेली आहे पहिली जनगणना देशामध्ये. आणि जनगणना जी आहे दर 10 वर्षानंतर घेतली जाते. आपली जी शेवटची जनगणना आहे पहा 2011 या वर्षी झालेली आहे, कारण कोविडमुळे 2021 मधील जी जनगणना आहे पुढे लोटली गेली आहे. लक्षात ठेवायचे, दर 10 वर्षांनी घेतली जाते जनगणना आणि पहिली झाली आहे 1872 मध्ये. ऑप्शन 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न 13वा आहे, बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पहा बिहू लोकनृत्य, मित्रांनो आपल्याला महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात लोकनृत्य आणि लोकनृत्याशी संबंधित असणारं राज्य, तर यावर आपण डीपमध्ये एक व्हिडिओ लवकरच घेऊ, त्याची लिंक मी तुम्हाला लवकर डिस्क्रिप्शन देऊन टाकीन. तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा आसाम या राज्याशी संबंधित आहे बिहू लोकनृत्य, पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 14 आहे, महात्मा गांधींच्या हत्या प्रकरणामध्ये नथुराम गोडसेसह डॅश या आरोपीला सुद्धा फाशीची शिक्षा झाली होती. पहा मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, ज्यावेळी महात्मा गांधीजींची हत्या केली होती नथुराम गोडसे यांनी, तर नथुराम गोडसे सोबत अजून एक त्यांचा साथी होता, तर त्याला सुद्धा फाशीची शिक्षा दिली होती, तो कोण होता?
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर विनायक आपटे जे आहेत हे देखील नथुराम गोडसे सोबत होते की आणि या दोघांनी मिळून जवळपास महात्मा गांधीजींची हत्या केली होती. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 15 आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 1907 मध्ये सुरत या ठिकाणी झालेलं अधिवेशन प्रथम कोणत्या ठिकाणी होणार होतं? पहा, प्रश्न हा भरपूर महत्त्वाचा आहे. तर राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं 1907ला जे अधिवेशन सुरत या ठिकाणी झालं तर ते सुरतला होण्याच्या आधी ते कोणत्या ठिकाणी होणार होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर नागपूर या ठिकाणी होणार होतं. लक्षात ठेवायचं मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तर नागपूर या ठिकाणी 1907ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे अधिवेशन आहे ते होणार होतं, पण त्या ठिकाणाहून ते हलवून सुरत या ठिकाणी ते करण्यात आलेलं होतं. पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे नागपूर. प्रश्न 16 आहे, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा महात्मा गांधी कोणत्या राज्यामध्ये होते? यावर दोन प्रश्न तयार होतात. भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि ज्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं महात्मा गांधी त्या वर्षी कोणत्या राज्यात होते? पर्याय क्रमांक 4, तर पश्चिम बंगाल. पहा, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये होते त्यावेळेस महात्मा गांधी. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 17 आहे, खालीलपैकी कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये रोवला गेला? किंवा खालीलपैकी अशी कोणती लढाई आहे की त्या लढाईद्वारे इंग्रज जे आहेत हे बंगालमध्ये स्थिर झाले? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर जी प्लासीची लढाई होते. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ऑप्शन क्रमांक दिलेले नाहीत, पण आपण समजून घ्या, पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. तर प्लासीच्या लढाईमुळे इंग्रजी सत्तेचा जो पाया आहे हा बंगालमध्ये रोवला गेला होता. पर्याय 2 उत्तर असेल. प्रश्न 18 आहे, अल हिलाल हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? पहा, या वर्तमानपत्राचं नाव आहे अल हिलाल, हे कोणी सुरू केलं होतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर मौलाना आझाद यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे पहा अल हिलाल. या ठिकाणी आपण हा प्रश्न जो आहे हा कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी बॅरिस्टर जिन्ना दिलं होतं. लक्षात ठेवा, बॅरिस्टर जिन्ना हे चुकीचं उत्तर आहे. तर मौलाना आझादनी सुरू केलेलं आहे अल हिलाल वर्तमानपत्र. ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 19 आहे, महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार हा डॅशकडे असतो किंवा अधिकार, लक्षात ठेवा या ठिकाणी अधिकारी झाला आहे. तर महाराष्ट्र ज्या महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांना कधीही परत बोलवण्याचा अधिकार जो आहे हा पर्याय क्रमांक 4 राज्य शासनाकडे असतो. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, औरंगाबाद हे शहर डॅश शहर दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, आपण पाठीमागं याचं एक्सप्लेनेशन घेतलं आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट उत्तर पाहूया. तर पर्याय क्रमांक 2 52 दरवाजे. लक्षात ठेवा, औरंगाबाद हे जे शहर आहे हे 52 दरवाजेचे शहर म्हणून ओळखले जाते. ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न 21 आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेने नुकतेच फास्टर या नावाचे एक सॉफ्टवेअर लॉन्च केले आहे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये 21 ते 25 हे जे 5 प्रश्न असणार आहेत हे टोटल आपण करंट अफेअर्स 2022 वर आधारित घेतलेले आहेत. तर पहा, या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या संस्थेने फास्टर या नावाचे एक ॲप्लिकेशन किंवा एक सॉफ्टवेअर जे आहे हे सुरू केलं आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर सर्वोच्च न्यायालय. लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालयाने फास्टर या नावाचं एक ॲप्लिकेशन म्हणजे सॉफ्टवेअर जे आहे हे लॉन्च केलेलं आहे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल सर्वोच्च न्यायालय. प्रश्न 22 आहे, सध्या चर्चेत असलेले सरिस्का व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, सरिस्का व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर राजस्थान. लक्षात ठेवा मित्रांनो, राजस्थान या राज्यामध्ये आहे सरिस्का व्याघ्र प्रकल्प. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणता दिवस दरवर्षी जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा, जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूकता दिन म्हणून कधी साजरा केला जातो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 2 एप्रिल. पहा, 2 एप्रिल हा जो दिवस आहे हा जागतिक आत्मकेंद्रितपणा जागरूक दिन म्हणून साजरा करतात. ऑप्शन 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 24 आहे, RBI म्हणजेच भारतीय reserve bank, reserve bank of India याची जी स्थापना आहे ही कोणत्या वर्षी झाली? या ठिकाणी आपण पूर्ण तारीख देखील घेतलेली आहे, कधी कधी फक्त आपल्याला वर्ष विचारलं जातं. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 1 एप्रिल 1935. वर्ष जर विचारलं तर फक्त 1935 सांगायचं आहे मित्रांनो. 1 एप्रिल 1935 या दिवशी RBIची स्थापना करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 25 आहे, जागतिक व्यापार संघटनेची 13वी मंत्रिस्तरीय बैठक 2024 मध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? पहा, कोणती आहे जागतिक व्यापार संघटनेची कितवी आहे? 13वी मंत्रिस्तरीय बैठक कोणत्या वर्षी होणार आहे? 2024 ला. ती कोणत्या ठिकाणी आयोजित आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, संयुक्त अरब अमिराती. म्हणजेच पहा, आपण त्याला UAE म्हणतो. साध्या शब्दात सांगायचं झालं तर पहा, सरळ सरळ म्हणायचं झालं तर दुबई. पण दुबई लक्षात ठेवा हे एक शहर आहे, त्याचं नाव आहे संयुक्त अरब अमिराती, त्यालाच आपण UAE म्हणतो, लक्षात ठेवा. तर त्या ठिकाणी होणार आहे 13वी मंत्रिस्तरीय बैठक जागतिक व्यापार संघटनेची. वर्ष आहे त्याचं 2024. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.